Hello, welcome to my new blog. आणि आम्ही निघालेलो आहे येवला ते नाशिक अशा दोन ठिकाणी आम्हाला जायचं आहे. तर हा आपला ट्रॅव्हलिंग व्हिडिओ असणार आहे, एन्जॉय करा.
कर कर कर.
<laughs>
हात धुवून घेतलं मी.
काय खेळ आहे बंदेव?
अगं ते शाळेमध्ये शिबिर नाही का, कोणतं तरी गाणं लावतं टिंकल टिंकल सारखं, त्याला असं असं करते.
आम्ही आलो.
चांगला नाच.
नाचू ना. ये भी मान सन्मान, ये भी राणा, ये भी राणा, ये भी मान सन्मान.
बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान झालं.
नक फोनवर टाकी नाही.
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
ही ही बी नाचू राहील का?
सांची मामी नाचू राहिली बाई. सांची मामी.
बदलली रे जिंदगी आणि रीती कपडद्याला अत्तराचा वास.
पडद्याला अत्तराचा वास, बारीतला सुटा आणि बारीतला बुटा, अंगावरी सोनं नान. बारीतला सुटा आणि बारीतला बुटा, अंगावरी सोनं नान. बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान. जोरात बोल ना.
बटन चालू आम्ही येवले या ठिकाणी पोहोचलो.
आपण कशासाठी आलोय ग? गाईज, आम्ही आता येवला या ठिकाणी आलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवते. तर एकदम छान व्ह्यू आहे आणि एकदम मस्त वातावरण आहे बघा. तर इथे बाबासाहेबांचा सुंदर असा पुतळा उभा आहे बघा. इथे बाबासाहेबांनी भाषण दिलं होतं. तर इथे बाबासाहेबांनी भाषण दिलं होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हते, परंतु मी हिंदू धर्माला मर मरणार नाही हे माझ्या हातात आहे. तर असं भाषण दिलं होतं आणि तेरा ऑक्टोंबर एकोणीसशे पस्तीस या ठिकाणी धर्मांतरांची घोषणा केली होती बाबासाहेबांनी. तर असा काही व्ह्यू आहे इथला येवला या ठिकाणचा. आणि आतमध्ये बाबा गौतम बुद्धाची मूर्ती छानपैकी, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे.
बाहेरून उचलून न्यावं लागत आहे. व्हिडिओ वर करा. व्हिडिओ आता व्हिडिओ. तर हा आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे आणि आवाज भरपूर येतो इथं. तर इथे बघा, गौतम बुद्धाची अशी सुंदर अशी मूर्ती इथे. तर इथे वंदना घेऊन झाली आणि आता आम्ही खाली निघालोय. करून झालं आणि इथं मी बसले. तर तुम्हाला मी दाखवते व्ह्यू असा छानसा असा, आणि त्याच्यासमोरच गार्डन आहे. तर आम्ही तिथे बसलोय दोघं जण आणि आता आम्ही इथून निघतो. आम्हाला नाशिकला पण जायचं आहे. तुम्हाला नाशिकला पण काय फिरतो आता ते पण तुम्हाला दाखवते. चलो. बसले का सगळे? बसले?
हा.
तू सरक ना.
नाही, मी नाही फोन देणार.
अजून दीदी आहे, मी आहे.
दीदी आहे?
बसले का सगळे? मला जागा.
हे नाही का?
जोरात म्हणना तेजू.
जोरात म्हण. सगळ्या गावाला ऐकू आलं पाहिजे.
गाणं म्हणायचं लगेच गाणं चेंज झालं.
कोणतं आहे? पाणी गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
कुठे चाललो आता आपण?
आपण मंदिरात.
नाशिकला.
नाशिक.
फायनली आमच्या अशाच धिंगामस्ती करता करता नाशिक आलं आणि नाशिकला आल्याच्या नंतर आमची जी काही छोटी मोठी कामं होती ती पूर्ण करून घेतली आणि आम्ही गोदावरी नदी बघण्यासाठी निघालो. तर इथे भक्तांची गर्दी बघून म्हटलं चला आता यांनाही आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देऊया. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं गोदावरी नदीच्या काठी आम्ही आल्याच्या नंतर तुडुंब अशी भरलेली होती, आम्हाला पुढे काही जायला मिळालं नाही. त्यामुळे आम्ही नदीच्या काठी उभा राहूनच सेल्फी व्हिडिओ काढले आणि पुन्हा आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.